पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळच्या भावाला शस्त्र परवाना मंजूर झाल्याच्या प्रकरणाने राज्यात राजकीय खळबळ उडाली आहे. निलेश घायवळ सध्या परदेशात असल्याचे समोर आले असून त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणीसह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याचा भाऊ सचिन घायवळ याला पोलिसांच्या अहवालानुसार शस्त्र परवाना नाकारला गेला होता. तथापि सचिनने गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे अपील केली आणि योगेश कदमांनी पोलिसांचा अहवाल बाजूला सारून शस्त्र परवाना मंजूर केला. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी या प्रकरणावरून स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी म्हटलं की सचिन घायवळ याच्या विरोधात सुनावणीच्या दिवशीपर्यंत कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते. उपलब्ध कागदपत्रे आणि न्यायालयाच्या आदेशानुसार नियमानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात आली असून अपील मंजूर करण्यात आली आहे. योगेश कदम यांनी स्पष्ट केलं की चर्चेत असलेल्या अनेक प्रकरणाशी अपील प्रकरण जोडणे चुकीचे आणि दिशाभूल करणारे आहे. सदर प्रकरणामध्ये गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पोलिसांच्या अहवालाचा निषेध न करता शिफारस दिल्यामुळे राजकीय वर्तुळात मोठा सवाल उपस्थित झालाय. महाविकास आघाडीचे आमदार अनिल परब यांनी योगेश कदम यांची हकालपट्टी करण्याची मागणी सुद्धा केली आहे. त्यांनी म्हटलं की पोलिसांनी सचिन घायवळच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीचा अहवाल दिला होता, तरीही मंत्री यांनी नियम तोडत परवाना मंजूर केला. अनिल परब यांनी या प्रकरणात मुख्यमंत्री यांना हस्तक्षेप करण्याची मागणी करत शस्त्र परवाना प्रकरणाविरुद्ध आंदोलनही उभे राहण्याची तयारी असल्याचे सांगितले. मंत्री संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलं की शस्त्र परवाना मंजूर करण्याचा निर्णय संबंधित आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचा असतो, मंत्रींचा थेट हस्तक्षेप नाही. तथापि सचिन घायवळ याला मंजूर करण्यात आलेला परवाना गृहराज्यमंत्री यांच्या शिफारशीवर आधारित असल्याचे उघड झाले आहे. सचिन घायवळ यांनी शस्त्र परवाना मोठ्या रोकड आणि व्यावसायिक कामामध्ये संरक्षण आवश्यक असल्याचे कामावरून मागितला होता. या प्रकरणामुळे राज्यात राजकीय वाद वाढला असून पोलीस आणि सरकारी यंत्रणांवर दबाव निर्माण झाला आहे. योगेश कदम यांच्या शिफारशीवरून सत्यता आणि नियमपालन याबाबत चर्चा सुरू आहे, तर विरोधकांचे आरोप आहेत की हे प्रकरण गुंडांना अधिकृत संरक्षण देण्याचा प्रयत्न आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा न्यूज डॉट्सला. धन्यवाद.